नमस्कार. डोंगरशेळकी प्रति पंढरपूर देवस्थान हे महाराष्ट्रातीलच नव्हे तर मराठवाड्यातील एकमेव असे देवस्थान आहे की या देवस्थानमध्ये आषाढी आणि कार्तिकी एकादशीला शासकीय महापूजा केली जाते. या देवस्थानला श्री समर्थ धुंडतात्या महाराज संस्था डोंगरशेळकी तीर्थक्षेत्र ब दर्जा प्राप्त झालेला असून या आपल्या उदगीर शेजारील राज्य आंध्र प्रदेश, कर्नाटका, तेलंगणा येथून भाविक मोठ्या प्रमाणात दर्शनाचा लाभ घेण्यासाठी येत असतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे येथे येणाऱ्या भाविकांसाठी उदगीर आगाराच्या तर्फे जादा बसेसची व्यवस्था प्रतिवर्षाप्रमाणे करण्यात येते. तसेच कुठल्याही प्रकारे अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रशासनाच्या वतीने चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात येतो आणि जे भाविक येतात दर्शनासाठी त्यांच्यासाठी मंदिर विश्वासांच्या वतीने मोफत फराळाची व्यवस्था केली जाते. तसेच राहणाऱ्या भाविकांसाठी मोफत भक्तनिवासची सुद्धा व्यवस्था देवस्थानच्या वतीने करण्यात आलेली आहे.